नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावती जिल्ह्यातील धामणगाव विधानसभा क्षेत्रातील चांदूर रेल्वे शहर युवक काँग्रेस तथा तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने केंद्र आणि राज्य सरकारच्या अन्यायकारी धोरणामुळे वाढलेली महागाई, इलेक्टोरल बॉन्डच्या नावाखाली केलेला भ्रष्टाचार आणि सर्वसामान्यांची स्वप्ने उद्ध्वस्त करणाऱ्या, शेतकऱ्यांना देशोधडीला लावणाऱ्या जुलमी सरकारच्या जनतेवरील अन्यायाची ही होळी आहे. माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या उपस्थितीत व काँग्रेसचे कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत पेटवली सरकारच्या अन्यायाची होळी. काँग्रेसचे व माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या नेतृत्वात ही अन्यायाची होळी पेटविण्यात आली. वाढती बेरोजगारी, वाढती महागाई, शेतकऱ्यांच्या अपेक्षा, शेतकरी आत्महत्येसह इतर मुद्द्यांवर केंद्र सरकारच्या नारेबाजी करून निषेध करण्यात आला. विविध मागण्यांचे फलक हातात घेऊन होळीस दहन केली. आगामी लोकसभा निवडणुकामध्ये जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी पेटवलेला हा अंगार आहे. संविधान रक्षणासाठी पुकारलेला एल्गार आहे. यावेळी शहरातील काँग्रेसचे कार्यकर्ते उपस्थित होते. या सरकारविरोधात माजी आमदार वीरेंद्र जगताप यांनी प्रतिक्रिया पण दिलेली आहे. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, चांदूर रेल्वे.
भारतीय परंपराप्रमाणे होळी या सणाचं अनन्यसाधारण महत्व आहे आणि समाजातल्या वाईट चालीरीती, वाईट प्रथा या सगळ्याचा नाश करून एक चांगली समाज रचना या देशामध्ये यावी, त्यासाठी हा होळी सण या देशामध्ये मनवला जातो, साजरा केला जातो. आणि म्हणून या देशामध्ये वाढलेल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या, या देशामध्ये वाढत असलेली वाढती बेरोजगारी, या देशामधल्या शेतकऱ्यांना विम्याचे, दुष्काळाचे न मिळालेले पैसे, या देशामधल्या महिलांवर होत असणारे अत्याचार, या देशांमधल्या मागासवर्गीयांवर होणारे अत्याचार, अल्पसंख्याक समाजावर होणारे अत्याचार याचा निषेधात्मक होळीचा एक सण आम्ही आज साजरा करतो आहे. त्यासाठी आमचे सगळे कार्यकर्ते चांदूर रेल्वे शहरातले आज संध्याकाळी गोळा झाले आणि त्याच्या माध्यमातून समाजातल्या वाईट प्रथा, परंपरा, बेरोजगारी, महागाई, शेतकरी आत्महत्या, अल्पसंख्याक मागासवर्गीयांवरचे, आदिवासींवरचे मणिपूर सारखे अत्याचार, या सगळ्यांना, या सगळ्या कुप्रथेमधून या देशाला मुक्ती मिळू दे, त्यासाठी ही आम्ही होळी साजरी केलेली आहे.